अरे या जितुद्दीनचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. अरे या जितुद्दीनचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय, खाली मुंडीवर पाय.
बेताल वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाडाचा बेताल वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाडाचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, बेताल वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. खाली मुंडीवर पाय.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
धिक्कार असो, धिक्कार असो,
जितेंद्र आव्हाडाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
जितेंद्र आव्हाडाचा धिक्कार असो.
राष्ट्रवादीच्या शिबिरामध्ये जितेंद्र आव्हाड उर्फ जितुद्दीन यांनी जे श्रीरामाबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, सर्वप्रथमतः त्याचा युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जे श्रीरामाबद्दल जे बोललेलं आहे, आता युवासेना हे जितेंद्र आव्हाड नेमके किती बापाचे आहेत हाच आम्ही शोध घेणार आहे. नेमकं जित जितेंद्र आव्हाडांना ह्या समाजामध्ये शांतता ठेवायची की शांतता भंग करायची आहे हे आम्हाला त्या ठिकाणी समजत नाही आहे. आणि आत्ताच आम्ही ज जितेंद्र आव्हाडाचा निषेध केलेला आहे आणि लगेचच आम्ही आपल्या फौजदार चावडीमध्ये जितेंद्र आव्हाड विरोधात आंदो म्हणजे गुन्हा दाखल करून त्याच्या विरोधात कडक कडक कारवाई करावी अशी मागणी एकनाथजी शिंदेसाहेब असतील आणि भारताचे पंतप्रधान यांना देखील आम्ही पत्र पाठवणार आहे युवा सेनेच्या माध्यमातून. आणि जितेंद्र आव्हाडाचा तीव्र तीव्र शब्दांमध्ये युवा सेनेच्या माध्यमातून निषेध करतो.